आठ मार्च रोजी असलेल्या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून परभणी नानलपेठ पोलीस ठाण्याचा कारभार महिलांच्या हाती सोपवण्यात आला. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी या अभिनव उपक्रमाचं आयोजन केलं होतं. घर संसार सांभाळताना महिला आपली जबाबदारी देखील तेवढ्याच निष्ठेने सांभाळतात हे अधोरेखित करण्यासाठी पोलीस दलातर्फे हे पाऊल उचलण्यात आले. आज नानलपेठ पोलीस ठाण्यात विशेष पद्धतीने समजवण्यात देखील आले. आज सकाळी पोलीस ठाण्याच्या प्रमुख अधिकारी म्हणून स्वाती कावळे यांनी पदभार घेतला. त्यांच्यासोबत इतर महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील आज सकाळी पदभार दिवसभर कामकाज केले. या अभिनव उपक्रमामुळे महिला स्त्री शक्तीचा जागर झाला.
मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माननीय एस पी साहेब रवींद्र सिंह परदेशी साहेब यांच्या संकल्पनेतून आज रोजी इन्चार्ज म्हणून माझ्याकडे चार्ज देण्यात आला होता आणि त्यासंबंधी तिथे ज्या घडणाऱ्या घटना आहेत, जे म्हणजे गुन्हे वगैरे आहेत, ते मला हाताळण्याचा इथे आनंद मिळा यामध्ये अनुभव आलेला आहे आणि त्यामध्ये मला खूप आनंद वाटला. तसेच जे आमचे महिला अंमलदार आहेत त्यांना पण वेगवेगळा चार्ज देण्यात आलेला आहे. आज रोजी आम्ही महिला म्हणून इथे सर्वांनी काम केलेलं आहे आणि यातून एवढा आम्हाला आनंद मिळालेला आहे की आम्ही एक पोलीस स्टेशन चालवलेलं आहे आज दिवसभरात आणि याबद्दल मी माननीय एस पी साहेब तसेच ॲडिशनल साहेब यांचे आभार मानते.
निवारण.
तक्रार निवारण दिन होते.
आज महिला दिन जरी साजरा होत असेल तर प्रत्येकच महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये सुरक्षित नाही आहे, त्याबद्दल आपण स्वतःही त्याबद्दल काळजी घेणं गर गरजेचं आहे. तसेच प्रत्येक आपल्या समाजामध्ये पण त्याविषयी जागरूकता निर्माण होणं गरजेचं आहे. कोणाची तरी मुलगी जी आपल्याला दिसते, आपण त्याच्याकडे जेव्हा वाईट दृष्टिकोनातून बघतोय, ती कोणाची तरी बहीण आहे, ती मुलगी आहे, ती आपली कोणीतरी जवळची नातेवाईक आहे, या दृष्टिकोनातून जेव्हा आपण बघायला चालू करतील त्यावेळी अशा कुठल्याही दुर्दैवी घटना घडणार नाहीत. आणि एकंदरीतच हळूहळू या गोष्टीत जर जागृती झाली झाली तर आपल्या सगळ्या महिला सुरक्षित राहू शकतील. यामध्ये एकच दिवस महिलांसाठी साजरा करून उपयोग नाही आहे. महिला रोज कशा सुरक्षित राहतील, त्यांचा प्रत्येक दिवसच हा महिला म्हणून कसा साजरा होईल, यासाठी प्रत्येक प्रत्येकाने म्हणजे काळजी घेणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक महिलांनी पण, मी महिला जरी आहे तर असा कमीपणा बाळगण्याची गरज नाही आहे. आज रोजी आपल्या राष्ट्रपती पण एक महिला आहेत आणि आमच्या महाराष्ट्र राज्याच्या म्हणजे ज्या डी जी आहेत त्या पण एक महिला आहेत, आमच्या रश्मी मॅडम. आणि आपल्याकडे मागे पण महिला आपल्या हां रागसुधा मॅडम होत्या आणि नतिशा माथुर पण आपल्या सी you madam ह्या पण एक महिला आहेत.
रागसुधा.
आणि योगायोगाने मी पण एक महिला म्हणून आज इथे इन्चार्ज पोस्टवर आहे.
आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. त्यानिमित्ताने माननीय रवींद्र सिंग परदेशी साहेब, पोलीस अधीक्षक परभणी यांच्या संकल्पनेतून नानलपेठ पोलीस स्टेशन येथे आज महिला पोलीस स्टेशन चालवण्यात आलेलं आहे. महिला अधिकारी या ठिकाणी प्रभारी पदाचा त्यांनी चार्ज घेतलेला आहे. पोलीस उपनिरीक्षक स्वाती कावळे मॅडम यांनी आज नानलपेठ पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी म्हणून आज दिवसभर कामकाज पाहिलेलं आहे. तसेच त्यांच्यासोबत पोलीस ठाणे अंमलदार, C C T N S, police Thane अंमलदार मदतनीस, वायरलेस, पोलीस निरीक्षक रायटर, डी एस बी अशा सगळ्या ठिकाणी महिलांनी आज चार्ज घेऊन अगदी व्यवस्थितरित्या, तसेच आज तक्रार निवारण दिन असल्याने आज नानलपेठ पोलीस स्टेशन येथील त्यांनी तक्रारदारांना भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून त्यांच्या समस्यांचं निराकरण त्यांनी केलेलं आहे. अतिशय उत्तम चांगल्या पद्धतीने त्यांनी आजचं कामकाज पाहिलेलं आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.